नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता एकच महिना राहिला आहे, एक दीड महिना खरीप हंगामाला सुरुवात व्हायला. तर पाहतो म्हटलं तर दरवर्षीप्रमाणे 26-27 जूनच्या समोरच पेरणी होते, लागवड होते आणि कापूस जे कॉटन आहे हे Cottn lagavad 1 जून 2 जूनलाच शेतकरी मित्र लागवड करतात. तर लागवड करताना आपल्याला बियाणे ओरिजिनल भेटले पाहिजे, म्हणजे चांगले बियाणे भेटले पाहिजे, लावल्यानंतर त्याची वाढ झाली पाहिजे, फळधारणा झाली पाहिजे. असे बोगस बियाणे आपल्याला भेटले नाही पाहिजे आणि आपण खरेदी केले नाही पाहिजे. तर यासाठी याला ओळखण्यासाठी कशा प्रकारे ओळखावे तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शेतकरी मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ आहे आपला, शेतकऱ्यांनी कापूस बियाणे खरेदी करताना काळजी घ्यावी. तर हे आपल्याला आव्हान केलेले आहे कृषी विभागाने, म्हणजे कृषी विभागाचे आव्हान आहे आपल्याला शेतकरी मित्रांना की सावधान राहा. दरवर्षीप्रमाणे शेतकरी याच्यात फसतो आणि नुकसान होते. तर बघा, खरीप हंगामात आपण खरीप हंगामासाठी शेत तयार केलेलं आहे बघा. तर माझं शेत तर पहिलेच तयार झालं आहे, एक प्लॉट. तुम्हाला ह्या शेतीचे व्हिडिओ पण मी अपलोड केलेले होते. कॉटन होती आपली, आपला तीळ काही लागवण झाला नाही. तर आपण आपल्या व्हिडिओकडे वळूया शेतकरी मित्रांनो. तर बघा, खरीप हंगामात जिल्ह्यात म्हणजे अमरावती जिल्ह्यात 2,49,000 हेक्टर क्षेत्रावर कापूस पेरणी प्रस्तावित आहे येत्या, म्हणजे ह्या आकडा आहे शेतकऱ्यांनी, म्हणजे गव्हर्नमेंटचा आकडा आहे हा. तर हवामान म्हणजे येत्या खरीप हंगामात शेतकऱ्यांनी फक्त केंद्र शासनाने मान्यता दिलेल्या BG1 व BG2 या वाणाची लागवड करावी, असे आवाहन कृषी विभागाने केलेले आहे आपल्याला. कोणती BG1 BG2 याच वाणाची लागवड करावी यावर्षी, म्हणजे आपली फसवणूक होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, STBT किंवा कोणत्याही प्रकारच्या बियाण्याची खरेदी करताना शेतकऱ्यांची फसवणूक होईल अशा बियाण्याची जर विक्रेत्यांनी विक्री केली किंवा शेतकऱ्यांनी खरेदी केली तेव्हा पर्यावरण कायद्याअंतर्गत 5 वर्ष कारावास आणि 1 लाख रुपयाचा दंडाची तरतूद आहे शेतकरी मित्रांनो.
असे कृषी विभागाचे आवाहन आहे. आणि बियाणे परवानधारक यांच्याकडून करावी, म्हणजे ज्यांना बियाण्याची परवानगी आहे, म्हणजे परवाना आहे, लायसन आहे बियाणे विकण्याचं, त्यांच्याकडून खरेदी करावी. आणि खरेदी करताना पक्के बिल घ्यावे. बिलात पीक, वाहन, प्लॉट क्रमांक, वजन, अंतिम मुदत आणि कंपनीचे नाव, पूर्ण नाव नमूद असल्याची खात्री करावी. कृषी केंद्रधारक पक्के बिल संपूर्ण विवरणासह देत नसल्यास तालुका कृषी अधिकारी व कृषी अधिकारी पंचायत समिती यांच्याशी संपर्क साधावा. कापूस बियाणे पाकिटावरील सरकार मान्य चिन्ह तपासून घ्यावे. बियाणे पाकिट सीलबंद मोहरेबंद असल्याची खात्री करून खरेदी करावी, असे आवाहन करण्यात आले आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला कृषी विभागाने. तर यावर्षी कोणतीही बियाणे खरेदी करा तुम्ही शेतकरी मित्रांनो, यावर्षी तुम्ही कोणतीही बियाणे खरेदी करा, कापूस लागवड करा, Soyabin लागवड करा. तर आता मी तुम्हाला सांगितलंच आहे की पक्के बिल ज्या कृषी विभागाकडे लायसन आहे त्याच दुकानात जावे. आणि कसे ओळखावे, सीलबंद, सरकार मान्य चिन्ह, पक्के बिल, त्या दुकानाचे नाव, अशीच बिल तुम्ही घेऊन माल खरेदी करावा शेतकरी मित्रांनो, जेणेकरून आपल्याला जर बोगस बियाणे जर व्यवस्थित नाही भेटले तर आपल्याला केस करता येईल, जेणेकरून आपलं नुकसान होणार नाही, आपलं वर्ष वाया जाणार नाही. समजा आता तुम्ही एखादं बियाणं खरेदी केलं आणि तुमच्याजवळ पक्के बिल नसले, सरकार मान्य चिन्ह नसलं आणि ते तुम्ही पेरलं आणि जर ते बियाणं निघालं आणि त्याला मालच नाही आला तर आपलं वर्ष वाया जाईल, खर्च जाईल, पूर्ण आपण मागं येऊ शेतकरी मित्रांनो, आपला जो काही खर्च काही निघणार नाही. तर यासाठीच शेतकरी मित्रांनो आपल्याला सावधान व्हायला पाहिजे. कापूस बियाणे खरेदी करताना ही काळजी घ्यावी शेतकरी मित्रांनो. तर सर्वात पहिले कॉटन हीच लागवड करण्यात येते. Soyabin पाणी एक दोन पाणी आल्याशिवाय कोणताच शेतकरी लागवड करत नाही, कारण की सोयाबीनला भरपूर पाणी पाहिजे. आणि कापूस लागवड करताना कोणती बियाणाची लागवड करावी, BG1 व BG2 या वाणाची लागवड करावी, अशी कृषी विभागाचे आव्हान आहे आपल्याला. तर तुम्ही सावधान होऊन जा, कोणतेही बियाणं खरेदी करू नका, कारण की खूप मेहनत लागते, खूप पैसा लागतो आणि वेळ पण जातो आणि आपली वर्ष वाया जाते शेतकरी मित्रांनो.
तर आता लगभग सुरुवात होईलच. तर आता कोणी जे तणनाशकाची बियाणं आणते, म्हणजे तण nashk बीटी आहे बा, तर बाहेरून आणतात असं काही म्हणजे माहिती येत आहे, पण ते काही मला माहीत नाही बरोबर. तर सावधान व्हा, आपलं वर्ष वाया नाही गेलं पाहिजे शेतकरी मित्रांनो, आणि आपला पैसा हे पण वाया नाही गेला पाहिजे. तर जे मी माहिती सांगितली अशाच प्रकारे बिल आणा, त्या बिलावर दुकानाचं नाव, रजिस्टर नंबर आणि पक्के बिल आणि सरकार मान्य चिन्ह असणे आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो, असे कृषी विभागाचे आव्हान आहे. पुन्हा ज्या शेतकऱ्यांना माझी माहिती समजली नसेल पुन्हा व्हिडिओ पहा शेतकरी मित्रांनो. तर आता लगभग चालू होणारच आहे बियाणे खरेदी करायला. मी एक महिना अगोदरच व्हिडिओ अपलोड करत आहे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की आपल्या चॅनलला कमेंट करा, आपला कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया सांगा. जर काही माझं चुकले असेल नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया शेतकरी मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि यावर्षी काय लागवड करणार आहे नक्की कमेंटमध्ये सांगा शेतकरी मित्रांनो. तुम्ही Soyabin, कापूस नक्की सांगा, कारण की काय आहे, कापसाला खूप खर्च येतो, तर प्रत्येक शेतकरी कमी खर्च लागला पाहिजे म्हणून तिथे बियाणं खरेदी करतात आणि त्याच्यात डुबतात शेतकरी मित्रांनो. तर असे काही मार्केटमध्ये बोगस बियाणे येतात, सांगतात तुम्हाला. तर याचसाठी मी आज हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही सावधान होऊन जा, नाही का. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.